श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, तुम्ही एक नेहमी बघितला असेल की सकाळी, दुपारी, संध्याकाळी आपल्या घरासमोर गाई किंवा कुत्रं नेहमी येतं. आपण काय करतो, काही वेळा त्यांना पोळी देतो, भाजी भाकरी देतो आणि काही वेळा त्यांना हाकलून देतो. लोक काही वेळा अक्षरशः ते जात नाही म्हणून त्यांना दगड मारतात, काही वेळा काठीसुद्धा मारतात. पण स्वामी भक्तांनो, हे अतिशय चुकीचं आहे. आज मला केंद्रातल्या ग्रुपला खूप छान माहिती कळाली की दाराशी जर गाय आली तर तिला पोळी, अन्न, गूळ न देता हाकलू नये, कारण गाय आपले दोष व गट घेण्यासाठी आलेली असते. त्यामुळे जर दाराशी गाय आली तर तिला पोळी, गूळ द्या. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरातलं शिळं अन्न कुत्रं किंवा मूकं जनावर यांना जरूर द्यावं. असं केल्याने पंचमहायज्ञ केल्याचं पुण्य आपल्या पदरी पडतं. बघा स्वामी भक्तांनो, ही गोष्ट तुम्हाला नक्की माहीत नसेल, त्यामुळे हे गाय किंवा कुत्रं घरी आलं तर त्यांना खायला काहीही न देता माघारी पाठवू नका. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.